बिडची वाटचाल बिहारकडे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. अलीकडील काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये भयंकर अशा घटना, गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना या ठिकाणी घडत आहेत. त्यामध्ये परळी वैजनाथ येथे मरळवाडीचे सरपंच आंधळे बापू यांची गोळीबार करून हत्या, घरी बोलावून गोळीबार करून हत्या. त्याचबरोबर परळी वैजनाथमधले प्रतिष्ठित व्यापारी यांचा मुलगा अमोल डुबे यांचं अपहरण आणि थरारक सुटका. तर तिसरी घटना आहे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि अमानुष पाशवी पद्धतीने केलेला खून. त्याचबरोबर चौथी घटना आहे माजलगाव तालुक्यामध्ये एका महाविद्यालयीन मुलीवर केलेला बलात्कार असेल. तर अशा अनेक घटनामुळं, ह्या एक निवडक घटना सांगितल्या मी, अशा अनेक घटनामुळं बीडचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. म्हणजे पूर्वी बिहारला नावं ठेवली जायची, परंतु आता अशा कृत्य आपल्याकडे आपल्या आजूबाजूला घडताना दिसून येत आहेत. ही एक गंभीर बाब आणि भविष्यासाठी एक धोक्याची घंटा या ठिकाणी म्हणता येईल. तर अशा प्रकारची घटना या घटना सर्रासपणे राजरोसपणे या ठिकाणी घडत आहेत. वाळू माफियांचा हैदोस, त्याचबरोबर खंडणीखोरांचा माज, म्हणजे पहा किती प्रमाणात खंडणीखोर फोफावलेले आहेत. याशिवाय अनेक विकास कामं अडवून, जसं की एखाद्या रस्त्याचं काम आहे ते काम अडवायचं, कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे मागायचे. नितीन गडकरी साहेबांनी तर जाहीर स्टेटमेंट दिलेलं आहे की मी बीडच्या काही लोकप्रतिनिधींची किंवा काही लोकांची तक्रार किंवा मी त्यांचे नावं जाहीर करणार आहे असं त्यांनी मागं म्हटलं होतं. मग अशा घटना असतील तर मग बिहारची वाटचाल कुणीकडे? आपल्याला बीडला नाव ठेवायचं नाही. बीड हा तसा म्हणजे मराठवाडा ही संतांची भूमी, बीडसुद्धा ही संतांची भूमी आहे. परंतु या मागासलेपणाचं हे जे द्योतक आहे, कुठलेही विकास प्रकल्प नाहीत, कुठल्याही MIDCs नाहीत, आहेत त्या फक्त नावालाच आहेत, फक्त जमिनी अक्वायर केलेल्या आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये ऊसतोड कामगारांचा जिल्हा अशी ज्या जिल्ह्याची ओळख आहे. सर्व जाती धर्माचे बांधव पश्चिम महाराष्ट्रामध्ये, अगदी कर्नाटकामध्ये सुद्धा ऊस तोडायला जातात. म्हणजे इतकी विचित्र अवस्था या ठिकाणी आहे. आणि जे सत्ताधारी आहेत, गेल्या कित्येक वर्षामध्ये जे काही सत्तेतील कुटुंब आहेत, तर त्यांनी काय विकास केला, काय प्रगती केली, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. तर हे बीड आता एक वेगळ्या वळणावर या ठिकाणी जाते की काय? आणि एवढंच नाही तर या गुन्हेगारांना मिळणारा राजाश्रय हे मात्र आणखी पुढचं गंभीर पाऊल या ठिकाणी म्हणता येईल. जर राज्यकर्ते काही लोकांना हाताशी धरून आपला स्वार्थ साधत असतील आणि मग पुन्हा जर एखाद्याची गाडी पोलिसांनी अडवली तर त्याला फोन करणे, एखाद्याची ट्रक अडवली तर त्या पोलिसांना फोन करणे, मग पोलिसांनी काम करायचं नाही का? पोलिसांनी कुठल्या चुकीच्या म्हणजे कामावर जर ॲक्शन घेतली तर तिथं पोलिसांवर दबाव टाकणे, मग असं असेल तर बीडमध्ये सुधारणा कशी होईल? एक तर कुठलेही म्हणजे बीडमध्ये मॅक्झिमम भाग हा म्हणजे आष्टी असेल, पाटोदा असेल, शिरूर कासार असेल, अंबेजोगाईचाही काही भाग असेल, परळीचा काही भाग असेल, माजलगावचा काही भाग असेल, तर हे मोठ्या प्रमाणावर ड्राय एरिया आहेत. धारूर असेल आणि या ड्राय एरियामध्ये म्हणजे काही माजलगाव, गेवराई, अंबेजोगाईचा काही भाग, परळीतला पट्टा काही सोडला तर अशा ड्राय भागामध्ये म्हणजे शेतीला कुठले म्हणजे उपजीविकेचे लोकांना कुठले साधनं नाहीत आणि अशा अवस्थेमध्ये जर काही नवीन प्रकल्प नाहीत, बीडला रेल्वे यायला अजूनही बीडला रेल्वे आलीच नाही. पहा, म्हणजे स्वातंत्र्य कधी मिळालं, गेल्या 5-6 निवडणुका बीडच्या रेल्वे प्रश्नावर लढल्या, पण बीडला अजून रेल्वे आलीच नाही. तर अलीकडील काळामध्ये जर ह्या घटना घडत असतील, आता त्या अमोल डुबेचं अपहरण झालं आहे, काय झालं, पोलिसांनी काय शोध लावला, अजून तर काहीच सत्य समोर नाही. संतोष देशमुखांची हत्या झाली, किती आरोपी अटक केले, अजून 3 आरोपी अटक झाले, 3 आरोपी बाकी आहेत. एवढंच नाही तर ती अवादा एनर्जी प्रोजेक्ट जो आहे केच्या मस्साजोगचा, तिथल्या कंपनीच्या सुनील शिंदे नावाच्या अधिकाऱ्यानं 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याची घटना ही 28 आणि 29 नोव्हेंबरला त्या ठिकाणी घडलेली आहे. अगदी जीवे मारण्याच्या धमक्या, हातपाय तोडण्याच्या धमक्या त्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, परंतु यातले आरोपीही या ठिकाणी नाहीत. त्यामध्ये म्हणजे राजकीय वरदहस्त असलेले हे आरोपी आहेत. मग हे का अटक नाहीत? हे राजरोज फिरत आहेत, यांना का पोलीस उचलत नाहीत? म्हणजे मग कुठंतरी एक शंका घ्यायला जागा उरते. आमचे आंधळे बापू मराठवाड्याचे सरपंच, अतिशय नामांकित सरपंच, गेल्या कित्येक वर्षामध्ये त्यांचं प्रस्थ त्या ठिकाणी होतं, त्यांची हत्या होते, गोळीबार केला जातो, सिनेमा स्टाईल थरार त्या ठिकाणी घडतो. आमचे युवा सरपंच ज्यांनी गावाला आदर्श गाव किंवा अनेक पुरस्कार मिळवून दिले असे संतोष अण्णा देशमुख यांचा तर किती क्रूर क्रूर पद्धतीने खून झाला. त्यांचा खून तर म्हणजे इतका विचित्र आहे की त्यांचे फोटो पाहिले की पाहणाऱ्याच्या डोळ्याला धारा लागतात, इतका विचित्र पद्धतीनं खून झालेला.
शरीराचा त्यांचा कुठलाच भाग शिल्लक नाही की तिथं मारलं नाही. प्रचंड अशी मारहाण झालेली आहे. वायरनं मारलं, काय तांबीनं मारलं, लाकडानं मारलं, पाठीवर मारलं, पोटावर मारलं, अक्षरशः लायटरनं डोळे जाळले, बोटं तोडले. आणि एवढंच नाही तर त्यांच्या गुप्तांगावर देखील व्रण आहेत. तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की जवळपास 1.5 तास अमानुष मारहाण झालेली आहे. आणि असं असेल तर मग बीड कुठं चाललं आहे? काय करतायत हे पुढारी, सर्व पक्षीय पुढारी काय करतायत काय? हा प्रश्न जातीचा नाही भावांनो, हा प्रश्न गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. आणि जर हे वेळीच रोखलं नाही तर मग बीडची बिहारबरोबर तुलना करता येणार नाही. तर याची तुलना कुठंतरी ज्या देशामध्ये अंधाधुंद माजलेला आहे, ज्या देशामध्ये अराजक माजलेला आहे आणि त्यातल्या टोकाचे जी शहरं आहेत, टोकाचे जे गावं आहेत, त्या गावाबरोबर बीडची तुलना होती की काय अशी शंका या ठिकाणी मनामध्ये येऊ लागलेली आहे, असे प्रश्न मनाला येऊ लागलेले आहेत. आणि म्हणून हे थांबलं पाहिजे आणि पोलिसांनी पोलिसांचं काम केलं पाहिजे. राज्य सरकारसमोर सर्वात मोठं आव्हान जर भविष्यात काय असेल तर या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था हे सगळ्यात मोठं आव्हान या ठिकाणी असणार आहे. कारण जर भयमुक्त वातावरण असेल तरच लोक जगू शकतील, अन्यथा लोकांना त्या ठिकाणी घरदार विकून दुसरीकडे जावं लागेल. ही गंभीर परिस्थिती आहे.